श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी आज तुम्हाला मेथीचे असे अजिबात कडू न लागणारे थालीपीठ मी बनवून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीनं खूप छान असे खुसखुशीत असे होतात. हे बघा खूप चवीला छान, दह्यासोबत किंवा तुम्ही नुसते असेही खाल्लात ना, फक्त तेल लावून खरपूस असं भाजून घ्यायचं. जरा जास्त वेळ लागतो भाजायला आणि छान असे टिकल्या पण जातात. हे 2 दिवस काही होत नाही. अशी ही थालीपीठं मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता recipe ला लगेच सुरुवात करूया. इथे आपल्याला काकडी आणि मेथीचं थालीपीठ बनवायसाठी इथं मी अर्धा किलो काकडी, जर कवळी असेल तर साल काढू नका, माझी थोडीशी जाडसर होती म्हणून मी साल काढून इथे मोठ्या खिसणीने खिसून घेतलेला आहे. तुम्ही छोट्या पण खिसू शकता. हे अर्धा किलो काकडी मी इथे खिसून घेतलेली आहे. त्याच्यासोबत मी एक मेथीची पेंडी कट करून घेतलेली आहे. इथे एक मेथीची जुडी कट करून घेतलेली आहे बघा, ते टाकून घ्यायचे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची, शक्य होईल तेवढे बारीक कट करायची. हे बाजूला ठेवून देऊया आणि एक वाटण तयार करूया. एक 7-8 मिरच्या मी असा कट करून घेतले, 2 केले एका मिरचीचे, ते टाकून घ्यायचे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. 10-12 लसण पाकळ्या टाकायचे, एक चमचाभर जिरं टाकायचे, भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि छोट्या चमच्याने 2 चमचे मीठ टाकूया. आता हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊया. इथे पाहू शकता मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता थालीपीठचं पीठ मळून घेऊया आपण. आता एक खिसलेली काकडी आणि बारीक कट केलेली मेथी आहे इथं, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही पिठं घालायचे आहेत. तर इथं मी बसेल तेवढं आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. जेवढं काकडीमध्ये घट्ट गोळा होईपर्यंत बसेल एवढं ज्वारीचं पीठ घालायचं. हे ज्वारीचं पीठ टाकत आहे मी, नंतर लागलं तर आणखीन ज्वारीचं वापरायचं. अर्धी वाटी बेसन पीठ आहे. आता हे वाटण टाकायचं आहे. चवीनुसार मिरच्या वापरू शकता तुम्ही. एक चमचा ओवा आहे माझ्याकडे, ते हाताने असं चोळून घालायचा. चवीनुसार हळद घालूया. कलर छान येण्यासाठी थोडंसं लाल तिखट वापरायचं. मीठ आधी पण वापरलेलं आहे, आणखीन लागणार आहे आपल्यासाठी. आता पांढरे तीळ घालायचे काही, माझ्याकडे इथं गावरान तीळ आहेत. एक मोठा चमचा घरचे तीळ आहेत गावरान तीळ, ते टाकत आहे. तुमच्याकडे कोणते असलं तर चालेल. 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे, एकदम बारीक चिरायचे.
एक मोठा चमचा कच्चं तेल. आता हाताने पीठ आपण मिक्स करून मळून घेऊया आणि लागल तर आपल्याला आणखीन ज्वारीचं पीठ वापरायचं आहे. हे मेथी घालून ज्वारीचं थालीपीठ आहे, खूप सुंदर असं लागतं. त्याच्यासोबत काकडी पण आहे. अजिबात कद्दूची गरज नाही याला. कद्दूचं आपण धपाटं पण करतो, थालीपीठ पण करतो आम्ही, पण हे वेगळं असं चव छान लागते. अशा पद्धतीने केलात ना खूप छान लागते. आता आणखीन थोडंसं पीठ बसणार आहे याच्यामध्ये, मी टाकून घेते. पाणी जर लागलं तरच आपल्याला वापरायचं आहे, पाणी वापरायची गरज नाही आहे. तसं थोडं लागत असेल ना तर वापरू शकता, कारण की काकडीचं पाणी खूप सुटतं ना, त्याच्यामुळे गरज नसते. लागलं तर थोडं हाताने शिंपडून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं. चांगलं हाताने पीठ मळून घेतलेलं आहे मी. ह्याच्यावरती काय करायचं आपल्याला, एक चमचाभर तेल टाकून एक 2 मिनटं असाच हा गोळा ठेवायचा, जास्त नाही, कारण की काकडी असल्यामुळं पातळ होऊ शकतं पीठ. जर तुमचं झालं समजा पातळ, वेळ लागला करायला, तर थोडंसं तुम्ही पीठ मिक्स करू शकता आणि मीठ आणि तिखट हे मिक्स करून घ्यायचं आणि मग करायचे. आता लगेच केलं तरी चालू शकतं. छान असं मी थालीपीठचं पीठ असं मळून घेतलेलं आहे. थालीपीठ बनवण्याकरता इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. त्याच्यावरती इथे मी ओला साफ कपडा असा ओला करून घेतलेला आहे. ओला करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला थालीपीठ थापटून घ्यायचं आहे. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे बाजूच्या गॅसवर. छोटे छोटे करणार आहे इथे मी, तुमच्या आवडीनुसार मोठे छोटे करू शकता. एक छोटा गोळा घेतलेला आहे. आता ह्या त्याच्यावरती आपल्याला थालीपीठ पसरून घ्यायचं आहे. इथे मी थालीपीठ असं पसरून घेतलेलं आहे. एक छोटंसं छिद्र करायचं मध्यभागी आणि तेल टाकून याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. तवा छान गरम झालेला आहे, याच्यावरती मी तेल टाकून पसरून घेतलेलं आहे, म्हणजे तव्याला चिटकणार नाही. आता हे थालीपीठ तव्यावरती टाकून घेऊया. हे बघा, कपड्याला पण अजिबात चिटकलेलं नाही. झाकण ठेवूया, असं आदर झाकण ठेवायचं कोणतंही. आधी खालची बाजू भाजली ना की मग पलटून घ्यायचं आपल्याला. काही सेकंद झालेले आहेत, झाकण बघूया काढून. आता हे पलटून घेऊया. हे बघा, वरची पण बाजू छान मस्त झालेली आहे. आता हे पलटून घ्यायचं. किती सुंदर भाजलं. एक पहिलंच थालीपीठ आहे, अजिबात चिटकलेलं नाहीये. तेल लावून आता खरपूस असं भाजून घेऊया आपण याला. आणि इकडं भाजत असताना तिकडं दुसरं आपण पसरून घ्यायचं थालीपीठ. भरपूर असं तेल सोडायचं असं उलथण्याने किंवा चमच्याने.
हे बघा, खालची पण बाजू किती सुंदर झालेली आहे. आता आलटून पलटून हे छान असं भाजून घेऊया. खरपूस असं थालीपीठ मी इथे भाजून घेतलेलं आहे बघा अशा पद्धतीनं. आणि आता दुसरं पण मी पसरून घेतलेलं थालीपीठ, ते पण आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर झालेलं आहे. आता हे दुसरं पण थालीपीठ आपण तव्यावरती टाकून घेतलेलं आहे. हे बघा, हे पण अजिबात चिटकलेलं नाहीये. थोडंसं काय करायचं, बाजूनं तेल सोडायचं, मग आपल्याला झाकण ठेवायचं आणि छान खालची बाजू भाजून घ्यायचे. आता झाकण ठेवूया. थोडं कमी गॅस करायचं म्हणजे छान भाजलं जातं. मिडियम टू लो करत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता काही सेकंद खालची बाजू भाजलेली आहे. आता आपण याला पलटून घेऊया. अजिबात गरज नाही बघा पटकन असं उठलं झालंय, म्हणजे चिटकत नाहीये. खालची बाजू आहे ना छान भाजून झालेली आहे. तेल टाकून असंच आधी जे भाजलं होतं ना थालीपीठ तसंच असं हे भाजून घ्यायचं आहे. खूप सुंदर कलर आले, चव पण खूप सुंदर लागते ही. पाहू शकता हे पण छान थालीपीठ मी खमंग भाजून घेतलेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीने सगळे थालीपीठ बनवून घेऊ शकता. मी अर्धा किलो काकडी आणि एक जुडी मेथीची बनवून घेणार आहे, म्हणजे घेतलेले आहे. त्याच्यापैकी मी तुम्हाला दोन बनवून दाखवले आहे, तर बाकीचे मी बनवून घेईल नंतर. हे पहा किती सुंदर असं थालीपीठ, खुसखुशीत मस्त, मुलांच्या डब्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. असे तयार आहेत. प्लीज लाईक अँड शेअर जरूर करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.